ठाण्यातील प्रतिष्ठित बांधकाम व्यावसायिकांच्या वतीनं एम सी एच I CREDAI वतीनं प्रॉपर्टी एक्झिबिशनची शानदार सुरुवात आज हायलंड ग्राउंड, ठाणे येथे करण्यात आली. या प्रदर्शनाला ठाण्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी भेट दिली. यावेळी ठाणे जिल्हाधिकारी अशोक शृंगारे, ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव, एम सी एच आयचे माजी अध्यक्ष अजय आशर आणि एम सी एच आयचे अध्यक्ष जितेंद्र मेहता आदी उपस्थित होते. चार दिवस सुरू राहणाऱ्या या प्रॉपर्टी एक्झिबिशनमध्ये विविध बांधकाम व्यावसायिकांनी आपल्या नवीन प्रकल्पांचं प्रदर्शन मांडले. ठाण्यात घरं घेण्याची इच्छा असलेल्या ग्राहकांसाठी ही सुवर्ण संधी असून किफायतशीर घरात घरांची माहिती मिळणार आहे. या ठिकाणी विविध गृहनिर्माण योजना, गृहकर्ज सुविधा आणि नवीन प्रकल्पांबाबत तज्ज्ञ मार्गदर्शन उपलब्ध आहे. ठाणेकरांसाठी हा एक संपूर्ण गृहप्रदर्शन मेळा ठरणार आहे. आगामी तीन दिवस हे प्रदर्शन खुलं राहणार असल्यानं नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलं आहे.